मुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा. दादांच्या गुणावरच महाराष्ट्राची जनता दादावर फिदा आहे. दादांची सहिष्णुता, योग्य कार्यकर्त्यावर दृढ विश्वास, समाजाप्रती जागृत कर्तव्य भावना आणि सामान्य कर कार्यकर्त्याच्या कामाप्रती जाण ठेवून त्यांना मान सन्मान देणारे आणि न्याय मिळवून देणारे हे नेतृत्व स्वतःची कुटुंबाची पर्वा न करता रात्रंदिवस जनतेला भेटून त्यांचे प्रश्न त्वरित मार्गी लावणारे, विकसित महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे मजूर ते कारखानदार, शेती ते माहिती तंत्रज्ञानपर्यंत, लहान मुलापासून ते महिला आणि वृद्धापर्यंत सर्वांची जाणीव असणारे. याचंच उदाहरण म्हणजे दादा सतत एकोणीस वर्ष महाराष्ट्राचं अंदाजपत्रक सादर करतात. अत्यंत सर्वसमावेशक असं हे अंदाजपत्रक सादर करणारे दादा एक महाराष्ट्राचा ग्रामीण बाज असणारं, म्हणजे ग्रामीण संस्कृतीत रुजलेलं वाढलेलं असं हे व्यक्तिमत्व, जे ज्याला अन्यायाची चीड आहे, जे सर्व धर्मियांना बरोबर घेऊन चालतात, असं अफलातून लोकप्रिय नेतृत्व म्हणजे अजितदादा. दादांचं कसं आहे, दोन शब्दात सांगते. नको कोणाची कृपा फुकाची, नको कोणाची कृपा फुकाची, स्वकर्तृत्वावर निर्भर राहू, स्वकर्तृत्वावर निर्भर राहू, सुजलाम सुफलाम महाराष्ट्रासाठी समर्पित भावनेने कार्य तत्पर होऊ. आज आमच्या लाडक्या धाकट्या बंधुराजांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्व महिला भगिनीकडून दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.